नमस्कार मित्रांनो, माझं नाव पूर्णा कुशल चौधरी. मी दुसरीत शिकते. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस द्वितीय गटातून सहभागी झालेली आहे. आज मी तुम्हाला गीतेतल्या पाचव्या अध्यायामधले दोन श्लोक म्हणून दाखवणार आहे आणि त्यांचा अर्थ सांगणार आहे. अथ पंचमो अध्यायः. अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम्. याचा अर्थ असा की हे कृष्णा, तू मला संन्यास योगही सांगतो आणि पुन्हा कर्मयोगही सांगतो, तिच्यातला एकच श्रेयस्कर योग तू मला सांग. श्री भगवानुवाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयस्करावुभौ तयोस्तु कर्मसन्न्यासात् कर्मयोगो विशिष्यते. याचा अर्थ असा की श्रीकृष्ण म्हणाले की संन्यास योगही आणि संन्यास योग आणि कर्मयोग दोघीही श्रेयस्कर आहे, पण कर्मयोग हा विशेष महत्त्वाचा योग आहे. Thank you.